काय नाव तुमचं माझं अमोल नाव आहे कुठे राहणार आहे अमरावतीचा कोणाकोणाच्या माझी तपासता बरोबर आहे माझ्या आधी कोणाची तपासली पहिलाच दौरा तुमचा कोण हो माझा पहिला आहे पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले नाही साहेब चार महिने झाले मला चार महिने एकाची नाही तपासली मीच पहिला गिरॅक सापडलो नाही तुमची बॅग नाही माझी तपास तुम्ही मी तपासायला आणवत नाही तुम्हाला पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का देवेंद्र फडणवीसची तपासली का अजित पवार मोदींची तपासली का अमित शहाची तपासली साहेब अद्याप नाही अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा हो नक्की ठीक आहे नक्की सर हा तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे हो हा तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय ठीक आहे तपासा बॅग माझी रिकव्हरी माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला ए बीच पे मत आहो जरा बाजू साहेब उघडायला उघडाला काय काय उघडायचं ते उघडा नंतर मी उघडतो तुम्हाला आता उद्या नागपूरला दिसतात का तुम्ही नागपूरला येतात ते साहेब माझी ड्युटी पण बघा ते कुठल्या नोकरीत आहेत कुठल्या शासकीय नोकरी देत बघून घ्या हा ते पण उघडा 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 पाहिजे असेल तर तुम्हाला पण ताण लागली असेल तुम्ही पण माणसात फ्युएलची टाकी वगैरे हो काय धन्यवाद ठीक आहे मला मोदी आणि अमित शाह चा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी हो सर <laughs> नक्की